रशियन सैन्याकडे सामर्थ्य आहे का? तर त्याचं उत्तर आहे, रशियाची सैन्य ताकद ही खूप आहे, परंतु गेले तीन वर्ष रशिया युक्रेन युद्ध सुरू असल्यामुळे रशियन सैन्य हे दमलेलं आहे. त्यांची शस्त्रसिद्धता ही कमी झालेली आहे. खास तर त्यांच्याकडे असलेलं ॲम्युनिशन म्हणजे दारुगोळा हा कमी झालेला आहे. तर याच्यामुळे त्यांना युक्रेनशिवाय इतर कुठल्या देशांशी युद्ध करता येईल का? तर ती शक्यता सध्या तरी कमी दिसते आहे, कारण रशियन सैन्य हे अनेक कारणामुळे अत्यंत दमलेलं आहे. दुसरं, नेटो देश, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनचे देश युद्ध करू शकतील का? तर त्याचं उत्तर आहे की त्यांची युद्ध करण्याची क्षमता गेल्या तीन वर्षात नक्कीच वाढलेली आहे. पहिले त्यांच्याकडे अजिबात सैन्य नव्हतं, आता थोडंफार सैन्य हे तयार झालेलं आहे. म्हणजे दोन किंवा तीन डिव्हिजन किंवा समजा पन्नास साठ हजार सैन्य हे <coughs> माफ करा लढू शकतं, परंतु ते लढण्याकरता युरोपचे देश इच्छाशक्ती दाखवतील का? कारण सध्या युरोपची अर्थव्यवस्था काही फारशी चांगली नाही आणि मुख्य त्यांना अमेरिकेची जी मदत पाहिजे ती मिळत नाही आहे. तर असं झाल्यानंतर केवळ स्वतःच्या सामर्थ्यावर युरोपचे देश किंवा नेटो देश जे आहेत ते तयार होतील का? तर यावरती एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे रशियासुद्धा दमलेला आहे, युरोपियन देशाची अमेरिकेशिवाय लढण्याची क्षमता कमी आहे. तर त्याच्यामुळे रशिया आणि नेटो देश यांच्यामध्ये युद्ध होण्याची शक्यता ही अत्यंत कमी आहे.